तालतपस्वी आणि महान गुरु स्वर्गीय पंडित शांताराम चिगरी गुरुजी. पंडित शांताराम चिगरी गुरुजी भारतीय शास्त्रीय संगीतातील महान गायक, तबलावादक आणि उत्तम गुरु म्हणून सुप्रसिद्ध होते. पंडित विष्णू दिगंबर पलुस्करांच्या शास्त्रीय गायनशैलीचे समकालीन प्रतिपादक, त्याचप्रमाणे पंडित शांताराम चिगरी गुरुजी ग्वाल्हेर घराण्याचे गायक होते. त्यांच्या मागे संगीत महर्षी पंडित विष्णू दिगंबर पलुस्कर यांच्यासारख्या थोर कलावंतांची परंपरा होती. सांगीतिक विश्वातील दैदिप्यमान कलाकार तालतपस्वी पंडित शांताराम चिगरी गुरुजी यांचा जन्म पंधरा एप्रिल एकोणीसशे एकोणचाळीस रोजी कर्नाटक राज्यातील विजापूर जिल्ह्यातील खैनूर या गावी झाला. आई वीरम्मा आणि वडील वीरगंटिप्पा यांनी शांतप्पा हे ठेवलेलं नाव. अगदी लहान वयातच आई वीरम्माच्या मुखातून ऐकलेली बसवन्नाची वचने, तसेच गावातील अमोघ सिद्धेश्वर मंदिरात कवी कृष्णप्पा व कडकोळ मडवाळ यांची भजने यांचे उत्कृष्ट संस्कार लहान वयातच त्यांच्यावर झालेले होते आणि संगीताची आवड निर्माण झाली. दुर्दैवाने एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली कर्नाटक राज्यामध्ये देवीची साथ आली. त्यात खैनूर गावही अपवाद नव्हते. आनंदाने जीवन जगणाऱ्या वीरगंटिप्पा आणि वीरम्मा यांच्या लाडक्या शांताप्पावर देवी रोगाचा विळखा पडला आणि वयाच्या नवव्या वर्षी शांतप्पाची दृष्टी गेली. शांतप्पा पूर्णतः अंध झाला. त्यानंतर अंध शांतप्पाची रवानगी दादरच्या अंधशाळेमध्ये झाली. तेथेच गाण्याचे गुरु म्हणून पंडित नारायणराव व्यास व तबला गुरु म्हणून पंडित बद्रीप्रसाद मिश्र यांच्याकडे तालीम सुरू झाली. तीन वर्ष या थोर गुरूंचा सहवास त्यांना लाभला. त्यानंतर तीन वर्ष कलकत्ता येथे उस्ताद अहमदजान थिरकमा साहेब यांच्याकडून तालीम मिळाली. एकोणीसशे अठ्ठावन्न साली उस्ताद अहमदजान थिरकवा साहेब नोकरीच्या निमित्ताने मुंबईला गेले. त्यानंतर दिल्ली घराण्याचे महान तबलावादक उस्ताद नथ्थू खां यांच्याकडे तीन वर्ष तबल्याचे शिक्षण त्यांनी घेतले. त्यानंतर पंडित कंठे महाराज यांच्याकडे त्यांनी तबल्याची तालीम घेतली.
संगीताच्या विद्या संपादनासाठी सातत्याने फकीरी वृत्ती त्यांनी स्वीकारलेली होती. कलकत्त्याला असताना अनेक वेळा पंडित ओंकारनाथ ठाकूर यांचे गाणे त्यांनी ऐकले होते. पंडित कंठे महाराजाकडे दीड वर्ष तालीम घेऊन बनारस सोडण्याचा त्यांनी निर्णय घेतला आणि थेट गुजरात काठेवाड प्रांत या ठिकाणी पंडित ओंकारनाथ ठाकूराकडे ते पोहोचले. ग्वालियर घराण्याचे महान गायक पंडित विष्णू दिगंबर पलुस्करांचे ते शिष्य होते. शांताप्पाने पंडित ओंकारनाथ ठाकूरांची भेट घेऊन गाणे शिकवण्याची इच्छा व्यक्त केली. त्यांच्याकडे तीन वर्ष गाण्याची तालीम त्यांना मिळाली. पंडित ओंकारनाथ ठाकूर यांच्यासमोर तासन तास बसून तंबोरा घेऊन अभ्यास त्यांचा झालेला आहे. रागातील स्वरमाला अनेक वेळा घोटून लईच्या डौलाने आलाप ताना पलटे कसे गायचे याचे ज्ञान त्यांना होऊ लागले. त्यानंतर पंडित विनायकबुवा पटवर्धन यांच्याकडे दीड वर्ष पुणे या ठिकाणी गायनाची तालीम घेतली. ऑल इंडिया रेडिओच्या मुंबई आकाशवाणी केंद्रामध्ये काही वर्ष त्यांनी नोकरीही केली. त्यावेळी त्यांनी ठुमरी गायिका गोहरा जान यांना साथसंगत केली, तर बेगम अख्तर यांच्या जवळपास पंधरा रेकॉर्डिंग त्यांनी वाजवलेले आहेत. अनेक मैफिलीमध्ये नूरजहां यांना तबल्याची साथसंगत केलेली असून हिंदी चित्रपट अलबेला, हमदर्द या चित्रपटामध्ये त्यांनी वादन केलेली आहे. त्याचप्रमाणे पंडित हृदयनाथ मंगेशकर यांच्या साखरपुडा या मराठी चित्रपटातील गाणीही त्यांनी वाजवलेली आहेत. गुरुजींची तबला, ढोलक, ढोलकी यावर हुकूमत पाहून मंगेशकर कुटुंबियांनी त्यांचे अनेक वेळा कौतुक केलेले होते. शास्त्रीय संगीताची अखंडपणे साधना करणाऱ्या या साधकावर उदरनिर्वाहासाठी नोकरी करण्याची वेळ आली. चित्रपट, नाट्यसंगीत या कलेला शास्त्रीय संगीताने समृद्ध करण्याचे काम पंडित शांताराम चिगरी गुरुजी यांनी केलेले आहे. आर्थिक स्थिरता आली, पण आयुष्याची शाश्वती नसल्यामुळे गुरुजींनी मुंबई सोडण्याचा निर्णय घेतला. खैनूरला ते परत गेले. त्यानंतर परत खैनूरहून एकोणीसशे पासष्टला ते मुंबईला रवाना झाले. मुंबईमध्ये असताना सोलापूर मार्गे उमरगा या ठिकाणी ते कार्यक्रमासाठी आलेले होते. तेच त्यांचे मराठवाड्याच्या जमिनीवर पडलेले पहिले पाऊल. याच ठिकाणी त्यांची भेट शकुंतला देवी यांच्याशी झाली. एकोणीसशे सदुसष्ट साली त्यांचा विवाह संपन्न झाला. काही काळ त्यांनी परळीच्या भक्त आश्रमामध्ये संगीत साधना केली आणि एकोणीसशे एकाहत्तर साली लातूरमध्ये दाखल झाले. लातूर या ठिकाणी त्यांनी शास्त्रीय संगीताचा मळा अत्यंत मनोभावे फुलविला. सुरताल संगीत विद्यालयाची स्थापना करून अनेक शिष्योत्तम घडवले.
विद्यादान करत असताना शिष्याचा रियाज, कष्ट घेण्याची तयारी यावर गुरुजींचे बारकाईने लक्ष असे. अठ्ठेचाळीस वर्षाच्या आपल्या सांगीतिक योगदानामध्ये त्यांनी अनेक शिष्य घडवले. त्यामध्ये आंतरराष्ट्रीय ख्यातीचे शिष्य पंडित मुकेश जाधव, पंडित उत्तम चिगरी, श्री अंगद गायकवाड, स्वर्गीय अन्नू भोसले, स्वर्गीय खंडेराव कुलकर्णी, डॉक्टर संदीप जगदाळे, श्री संजय सुवर्णकार असे नामवंत शिष्य त्यांनी घडवले. शास्त्रीय संगीताच्या प्रचार आणि प्रसारासाठी पंडित शांताराम चिगरी गुरुजी अहोरात्र परिश्रम घेत राहिले आणि यामुळेच महाराष्ट्र शासनाचा कंठसंगीतातील राज्य सांस्कृतिक पुरस्कार दोन हजार सतरा अठरा साली गुरुजींना प्रदान करण्यात आला. त्याबरोबरच कर्नाटक सरकारचा कलाश्री पुरस्कार, यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान अंबाजोगाईकडून जीवन गौरव पुरस्कार, लातूर दर्शन गौरव, चैत्रपल्लवी संगीत महोत्सव पुरस्कार, लातूर जिल्हा रौप्य महोत्सव नागरी पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी गुरुजींना सन्मानित करण्यात आलेलं आहे. गुरुजींच्या रूपाने सांगीतिक विश्वामध्ये अखंडितपणे प्रज्वलित असणारी दिव्यत्वाची ज्योत सर्वांनाच प्रकाश देत राहिली. सांगीतिक क्षेत्राच्या, विशेष करून शास्त्रीय संगीताच्या प्रचार आणि प्रसारासाठी गुरुजींनी दिलेलं योगदान शब्दांमध्ये व्यक्त करताच येणार नाही. एकोणीसशे एकाहत्तर साली सुरताल संगीत महाविद्यालयाची त्यांनी स्थापना केलेली होती. अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालय मंडळ मुंबई यांना स्वतःची सहा हजार स्क्वेअर फूट जमीन दान करून गुरुकुल त्या ठिकाणी उभारले जावे ही गुरुजींची इच्छा होती. भारतीय शास्त्रीय संगीताच्या प्रचार आणि प्रसारासाठी विविध संगीत महोत्सवाचे गुरुजींनी आयोजन केलेले होते. शास्त्रीय गायन, तबला वादन या विविध स्पर्धांचेही गुरुजींच्या माध्यमातून नियमितपणे आयोजन केले जायचे. त्यांच्या जीवनावर ताल तपस्वी हा चरित्रपर ग्रंथही प्रकाशित झालेला आहे. गुरुजींच्या प्रत्येक सांगीतिक विश्वामध्ये खंबीरपणे त्यांच्या सोबत उभा राहणाऱ्या स्वर्गीय शकुंतला देवी चिगरी उर्फ आपल्या सर्वांच्याच लाडक्या बाई यांचा मोलाचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. स्वर्गीय शकुंतला देवी चिगरी उर्फ बाई यांच्या नावाने भव्य असे गुरुकुलम उभा राहावे ही गुरुजींची इच्छा होती. आपण सर्वजण मिळून यासाठी नक्कीच प्रयत्न करणार आहोत. गुरुकुलमच्या माध्यमातून अनेक शिष्योत्तम घडवले जातील आणि हीच खऱ्या अर्थाने गुरुजींना सुमनांजली असेल. महान तपस्वी संगीत साधक पंडित शांताराम चिगरी गुरुजी यांना शतशः नमन.